Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश आपल्याला जाणून घ्यायचाच आहे, पण तत्पूर्वी स्वामींसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी फक्त या दोन ओळी. शरीर मेरा मिट्टी का, सांसें मेरी उधार है. शरीर मेरा मिट्टी का, सांसें मेरी उधार है, घमंड किस बात का करूँ मैं स्वामी, हम तो केवल आपके किराएदार हैं, हम तो केवल आप ही के किराएदार हैं. स्वामी भक्त हो, ह्या ज्या दोन ओळी होत्या त्या दोन ओळींमध्ये आपल्या संपूर्ण आयुष्याचा अर्थ दडलेला आहे. अगदी बरोबर या वाक्यांमध्ये सांगितलेलं आहे. आपल्याला हा जो मनुष्य देह प्राप्त झालेला आहे तो फक्त तात्पुरती ठेव असणार आहे, पण 84 लक्ष योनीतून जर आपल्याला मनुष्य देह लाभला आहे तर मग या आयुष्यात जमेल तितकी सेवा करायची आणि जमेल तितकं स्वामींच्या जवळ जायचं. कारण जितकं आपण स्वामींचं नाम जपतो तितकंच स्वामी देखील आपल्याला जपतात. जितकीच आपण स्वामींची सेवा करतो तितकाच आपल्याला मेवा मिळतो आणि जितकं आपण स्वामींचं चरित्र वाचतो तितकंच स्वामी आपल्याला संकटातून वाचवतात. पण तरीही हे सगळं जाणत असूनही या धावपळीच्या युगामध्ये आपल्याला साधं श्वास घ्यायला देखील वेळ नाही, तर देवदेव करणं खूप लांबची गोष्ट आहे. आणि मग देवपूजेसाठी, साधनेसाठी आपल्याकडे वेळ नाही म्हणून आपण म्हातारपणाची वाट बघतो. पण जबाबदारीच्या ओझ्याखाली आपण इतकं दबतो की परमार्थासाठी आपल्याकडे वेळ उरत नाही आणि म्हातारपण येऊन ते कधी निघून जातं हेही लक्षात येत नाही. कारण आपला शेवटचा क्षण कधी असणार आहे हे आपण सांगू शकत नाही. म्हणून आजचा जो दिवस चाललेला आहे, आत्ताचा जो क्षण आहे तोच खऱ्या अर्थाने आपला आहे, पुढचं काहीही सांगता येत नाही. म्हणून ह्या वेळेमध्ये आपल्याला जितकी स्वामी सेवा करता येणार आहे तितकी करायची आहे. कमीत कमी shreeswamisamarth या मंत्राची एक माळ जप जरी आपण केली तरीही खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर असो स्वामी भक्त हो, खरं बघायला गेलं तर आपलं आयुष्य म्हणजे त्या ओंजळीत धरून ठेवलेल्या पाण्यासारखं आहे. आपलं आयुष्य म्हणजे ओंजळीत धरून ठेवलेल्या त्या पाण्यासारखं आहे, थेंब थेंब खाली पडत राहणारच आहे आणि एक दिवस संपूनही जाणार आहे. म्हणून ओंजळीतलं पाणी वेळीच पिऊन घेतलं तर त्याने आपली तहान भागणार आहे, पण ते जर आपण सांभाळून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्या हातातून कधी निसटून जाईल हे देखील आपल्या लक्षात येणार नाही. म्हणून संसार करता करता आपल्याला परमार्थ देखील साधायचा आहे. तर ह्या मताशी तुम्हीही सहमत असाल तर कमेंटमध्ये shriswamisamarth लिहा आणि आजचा स्वामी संदेश जो आहे तो शेवटपर्यंत नक्कीच ऐका. आजचा संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुमच्यासमोर दोन भेटवस्तू दिसत आहे. त्या दोन भेटवस्तूंपैकी एक भेटवस्तू निवडा आणि तुमच्यासाठीचा संदेश काय आहे ते जाणून घ्या. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीची एक भेटवस्तू निवडली असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी एक नंबरची भेटवस्तू निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात. स्वामी महाराज अशा प्रत्येक भक्ताला सांगतात, अरे हे कलयुग आहे आणि ह्या कलयुगात तू तुझ्या आयुष्याला आमच्या नामाची जोड दिली तरच तुझं हे आयुष्य गोड होणार आहे. अरे तुला सगळंच मिळवायचं आहे, खूप मोठंही व्हायचं आहे आणि तुझी प्रगती देखील करायची आहे. पण ज्या कलयुगात तू जगत आहे ना, ते कलयुग तुझी अधोगती देखील करत आहे हे तुझ्या लक्षात येत नाही. ह्या कलयुगात तू जगण्यासाठी पैसे कमवत आहे, पण पैसे कमावता कमवता तू जगणंच विसरत आहे. तू सुख शोधू पाहत आहे, पण सुखाच्या शोधात तू समोर असलेल्या आनंदाला देखील मुकत आहे. सुख म्हणजे मृगजळ. तू जितकं ते पकडण्याचा प्रयत्न करशील ना तितकं ते लांब जाणार आहे. पण थोडंसं शांत बसून समाधान मानण्याचा जर तू प्रयत्न केला तर सुख आपोआप तुझ्या पायाशी लोळेल आणि जगण्याचा खऱ्या अर्थाने आनंद काय आहे हे देखील तुला उमजायला लागेल. अरे तुला जे हवं आहे, जे तुला कमवायचं आहे ते नक्कीच मिळव. त्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न देखील कर. पण तरीही या धावपळीमध्ये तुझ्या या स्वामी माऊलीला तू कधीही अंतर देऊ नकोस, कारण तुला मिळालेलं हे आयुष्य फक्त एक एक दिवस पुढे ढकलण्यासाठी नव्हे, तर मिळालेल्या प्रत्येक दिवसात, प्रत्येक संधीत या आयुष्याचं सोनं करण्यासाठी आहे. म्हणून आमचं नाम सदैव तुझ्या मुखात ठेव आणि प्रामाणिकपणे कष्ट कर. जे तुला हवं आहे, जे तुझ्या हक्काचं आहे ते तुला मिळणारच आहे. पण तुला जे काही मिळवायचं आहे ते मिळवता मिळवता तुझी कर्म चांगली ठेव. वाईट कर्माने, वाईट हेतूने कुणालाही लुबाडू नको, कुणालाही छळू नको. अरे जेव्हा आमचा भक्त स्वतःशी प्रामाणिक राहतो, आमच्याशीही प्रामाणिक राहतो आणि सत्याच्या मार्गावर चालून सातत्याने आमचं नामस्मरण करतो, तेव्हा आमच्या भक्ताला एकच सांगावंसं वाटतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी 2 नंबरची भेटवस्तू निवडली आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे कोणाचं सुख पाहून ते तुझ्या वाट्याला का नाही असं म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा, दुःख करण्यापेक्षा आणि वाईट वाटून घेण्यापेक्षा कुणाच्या तरी वाट्याला आलेलं दुःख पाहून ते निदान तुझ्या वाट्याला नाही हे पाहून समाधानी राहायला शिक. तेव्हाच खऱ्या अर्थाने तुला सुखी जीवनाचा अनुभव मिळणार आहे.
अरे, प्रत्येकासाठी सुखाची व्याख्या ही वेगवेगळी आहे. एक एक अपेक्षा पूर्ण करणं म्हणजे खऱ्या अर्थाने मनुष्याला असं वाटतं की त्याला सुख प्राप्त झालं. पण अपेक्षा पूर्ण करणं म्हणजे केवळ सुख नाही, तर सुख म्हणजे काय रे? तर सुख म्हणजे समाधान मानणे. जिथे समाधान प्राप्त होतं तिथेच खऱ्या अर्थाने सुखाची प्राप्ती होते. कारण अपेक्षा कधीही पूर्ण होत नाही, इच्छा कधीही संपत नाही. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी इच्छा निर्माण होत असते, दुसऱ्या इच्छेचा जन्म लगेचच होत असतो. म्हणून ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुझं हे आयुष्य कमी पडेल आणि तू मृत्यूच्या दारात कधी जाशील हे देखील तुझ्या लक्षात येणार नाही. आणि मग शेवटच्या क्षणाला तुला वाटेल की अरे, अपेक्षेच्या ओझ्याखाली आणि इच्छा पूर्ण करता करता आपण आपलं आयुष्य जगलोच नाही. म्हणून ती वेळ अजूनही तुझ्यावर आलेली नाही. आता तुझ्याकडे जी वेळ आहे त्या वेळेमध्ये थोडंसं समाधान मानायला शिक. जे तुझ्याकडे आहे ते कदाचित दुसऱ्यांचं फक्त स्वप्न असतं. इतका जरी तू विचार केला तरीही तुला खूप काही मिळवल्याचा आनंद प्राप्त होईल. आणि जेव्हा अशा प्रकारे तू आनंदाची प्राप्ती करतो, जेव्हा तू समाधान शोधू पाहतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने ह्या जगाच्या पाठीवर तू एकमेव सुखी व्यक्ती बनतो. तुला जर सुख शोधायचं असेल तर ते स्वतःमध्ये शोध. इतरांमध्ये जर तू सुख शोधायला गेला तर ते तुला कधीच सापडणार नाही. म्हणून तुला तुझ्यातच सुख शोधायचं आहे आणि तुझ्याकडे सुख शोधण्यासाठी तुझं मन शांत असणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे मनशांती असते त्याला आपोआप सुखाची प्राप्ती होते. आणि तुला जर तुझं मन शांत करायचं असेल तर तुला ते तुझ्या पैशाने विकत मिळणार नाही किंवा कोणाकडे मागूनही तुला मनशांती प्राप्त होणार नाही. जर तुला मनशांती हवी असेल तर ती फक्त आमच्या दरबारात मिळेल. म्हणून आमच्या दरबारात ये आणि आमचा होऊन जाण्याचा प्रयत्न कर. अरे, जो आमच्या दरबारात बसतो त्याचा अहंकार, गर्व आपोआप हळूहळू दूर होतो. आणि एकदा की मनुष्याचा अहंकार आणि गर्व बाजूला झाला ना की असा भक्त कायमचा आमचा बनतो. अशा भक्ताच्या हृदयात आम्ही कायमस्वरूपी वास करतो. प्रत्येक सुखादुःखाच्या प्रसंगात आम्हीच त्याच्या सोबत चालतो आणि प्रत्येक वाईट वळणावर देखील त्याचा हात घट्ट आम्हीच पकडतो. त्याच्या खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम आम्हीच करतो आणि त्याच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू देखील आम्हीच पुसतो. आणि जेव्हा आमच्या भक्ताला एकटेपणा जाणवतो तेव्हा आमच्या भक्ताला घट्ट मिठी आम्हीच मारतो आणि त्याला सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुम्ही कुठली भेटवस्तू निवडली होती हे देखील सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या Swami Sutra Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.